I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक दोन मार्च, ahmednagarमधील ठळक घडामोडी. मराठा समाजाकडून गनिमी काव्याचे संकेत, आगामी निवडणुकीत प्रत्येक गावातून चार उमेदवार रिंगणात उतरवणार. नगरमध्ये एकशे पंचवीस कोटी खर्च करून होणार तीन नवे उड्डाणपूल, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पाठपुराव्याला यश. पाणी पुरवठा योजनेतील खंडित विद्युत जोडण्या तातडीने सुरू करा, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आदेश. पिंपळगाव माळवी येथील तलावाची लवकरच हद्द निश्चिती, चौपन्न शेतकऱ्यांना नोटिसा. नगर अर्बन बँकेच्या तेरा शाखा बंद, दैनंदिन प्रशासकीय खर्चात कपात करण्यासाठी अवसायकांचा निर्णय. युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार, विविध कंपन्यांतील उद्योजकांनी केले कोट्यवधी रुपयांचे सामंजस्य करार. राज्यातील चाळीस हजार सहकारी संस्थांच्या निवडणुका स्थगित, सहकार पणन विभागाने काढला आदेश. रायगव्हाणच्या सरपंचावरील अविश्वास ठराव मंजूर, तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांची माहिती. संत सद्गुरू गोदड महाराजांचा पालखी सोहळा उत्साहात, आमटी महाप्रसादाचा लाखो भाविकांनी घेतला लाभ. भक्ष्याच्या नादात बिबट्या विहिरीत बुडाला, संगमनेर तालुक्यातील प्रतापपूर येथील घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.